राज्याच्या महिला बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे, युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण हे सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते, प्रांतिक पदाधिकाऱ्यांसह सर्वच फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांच्या उपस्थितीत आमदार यशवंत तात्या माने, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी आदितीताईंना पुष्पगुच्छ आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व आदिती तटकरे यांचा नुकताच लोकप्रिय झालेला फोटो पोर्ट्रेट सप्रेम भेट दिला. शहर जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस प्रचंड प्रतिसाद मिळत असून सर्व लाभार्थ्यांना रक्षाबंधनाची ओवाळणी मिळाली आहे. अजून असंख्य महिला भगिनी या योजनेच्या लाभापासून वंचित असून त्यांना या योजनेचा लाभ घेता यावा याकरता या योजनेस भाऊबीजेपर्यंत मुदतवाढ मिळावी अशी मागणी राष्ट्रवादीच्या वतीने जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी महिला बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे केली. सोलापुरात राष्ट्रवादीच्या वतीने घेण्यात आलेल्या उपक्रमाचे आदिती तटकरे यांनी विशेष कौतुक केले. यावेळी जिल्हा समन्वयक आमदार यशवंत तात्या माने, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, माजी नगरसेवक नारायण माशळकर, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस सायरा शेख, तुषार चक्का, शहर उपाध्यक्ष ओंकार हजारे, युवती अध्यक्ष किरण माशळकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष आमिर शेख, महेश कुलकर्णी, चेतन गायकवाड, दत्तात्रय बडगंची, वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख बसवराज कोळी, अनिल बनसोडे, वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख, डॉक्टर सेल कार्याध्यक्ष महेश वसगडेकर, राष्ट्रवादी सोशल मीडिया शहर अध्यक्ष वैभव गंगाणे, कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे, शहर उत्तर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुके, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, महिला आघाडी दक्षिण विधानसभा अध्यक्ष कांचन पवार, सुरेखा घाडगे, शामराव गांगर्डे, किरण शिंदे, मोईज मुल्ला, प्रज्ञा सागर गायकवाड, समीर वणियार, सचिन खंडागळे, यलप्पा घोडके यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.